आदि तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज शुक्रवार आणि पापमोचनी एकादशी, तर संध्याकाळी आपल्याला कापूरसोबत जाळायचे आहे. फक्त ही एक वस्तू घरातील इडापिडा, वाईट शक्ती, अडचणी नष्ट होईल, घराची, मुलाची, पतीची खूप अशी प्रगती होईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे, कोणत्या वेळी करायचा आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि त्या अगोदर तुम्ही अजून जर आपल्या Pooja hobby चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकन देखील दाबा, म्हणजे जे काही मी नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करू शकणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. तर बघा, आज पापमोचनी एकादशी, तर ही एकादशी भगवान विष्णूंना समर्पित असते. तर आज आपण होईल तेवढी भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. सेवा करणं जमलं नाही तर फक्त आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्या घरात वाईट शक्ती असेल, खूप अडचणी येत असतील, खूप दारिद्र्य असेल, घराची पण मुलाची पतीची प्रगती होत नसेल, अशा ज्या अडचणी आहेत त्यातून जर सुटका करायची असेल तर नक्कीच आपल्याला या एकादशीला आज संध्याकाळी कापूरसोबत ह्या वस्तू जाळायच्या आहे. त्याचप्रमाणे एक आपल्याला सर्वात महत्त्वाचं काम करायचं आहे, ते म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, गंगाजल घ्यायचं आहे किंवा गोमूत्र असेल तर ते घ्या, दोन्ही मिक्स करा आणि एक आंब्याचं पान घेऊन ते आपल्या सर्व आपल्या घरभर शिंपडायचं आहे. अशाने घरातली जी नकारात्मकता आहे, जी काही बाधा आहे त्या दूर होईल आणि आपल्या घरामध्ये सुख शांती येईल. आपल्या घरातील इडापिडा जायला मदत होईल किंवा वाईट बाधा आहे त्या दूर होतील. त्यासाठी हा उपाय करायचा आहे आणि होईल तेवढी भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. आणि आपल्याला त्यानंतर संध्याकाळी कोणती वस्तू जाळायची आहे तर बघा, आपल्या घरातील मुलांची अभ्यासात हुशार असून प्रगती होत नसेल, पतीचा व्यवसाय चालत नसेल किंवा नोकरीमध्ये त्यांना यश येत नसेल, घरात खूप इडापिडा आहे, खूप अडचणी येत आहे, प्रत्येक संकटांना सामोरे जाऊन देखील परत संकट येत आहे, अशा वेळी आपल्याला आज संध्याकाळी पापमोचनी एकादशी म्हणजे ह्या एकादशीचा अर्थच असा आहे की आपल्याकडून जे काही पाप झालेलं आहे त्यातून जर मुक्तता मिळवायची असेल तर या एकादशीचे तुम्ही व्रत केले ना, नक्कीच तुमची त्या पापातून सुटका होईल. तर यासाठीच या पापमोचनी एकादशीला बरेच जण व्रत करतात. तर भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. संध्याकाळी आपल्याला तुळशीला तुपाचा दिवा लावायचा आहे, आपल्या देवघरामध्ये देखील तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे बघा, आपल्याला एक पंती घ्यायची आहे. ही मातीची पंती घ्या, ती जर नसेल तर कापूरचं स्टँड असेल तर ते घ्या, पण आपल्याला आवर्जून मातीचीच पंती घ्यायची आहे. तुम्हाला ह्या वेळेस मिळली नाही तर पुढच्या वेळेस तुम्ही ती मातीची पंती आणायची आहे. तर त्या स्टँडमध्ये आपल्याला भीमसेन कापूरच्या 5-6 वड्या टाकायच्या आहे.
तुमच्याकडे जर भीमसेन कापूर नसेल तर तुम्ही जो इतर कापूर वापरता तो घ्या, पण पुढच्या वेळी तुम्ही भीमसेन कापूरच आणायचा आहे. तर ते भीमसेन कापूरची वडी कापूर टाकल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, त्यावर पिवळी मोहरी टाकायची आहे. पिवळी मोहरी त्यावर टाकण्या अगोदर आपल्याला ती आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून ती उतरवायची आहे. प्रत्येक व्यक्तीवरून 7 वेळेस उतरवायची आहे. छोटे मुलं असो, मोठे असो, आजारी व्यक्ती असो, घरातील कर्ता पुरुष असो, प्रत्येकावरून उतरवायचे आहे. छोट्या मुलांवरून तर आवर्जून उतरा, खूप चिडचिडपणा, हट्टीपणा, किरकिर करत असतील तर त्यांच्यावरून उतरवून घ्यायचे आहे. उतरवून घेतल्यानंतर ती मोहरी आपल्याला त्या भीमसेन कापूरवर टाकायची आहे. त्यानंतर आपल्या घरात जे तमालपत्र असतं ते तमालपत्र आपल्याला 3 तमालपत्र घ्यायचे आहे आणि ते आपल्याला त्या आपण मोहरी टाकलेली आहे त्यावर ते 3 तमालपत्र ठेवायचे आहे. ते 3 तमालपत्र ठेवल्यानंतर आपल्याकडं देशी गाईचं गावरान तूप असेल तर ते गावरान तूप घ्यायचं आहे आणि ते देखील थोडंसं त्यावर टाकायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे घेऊन आपल्याला देवघरासमोर बसायचं आहे. देवाला प्रार्थना करायची आहे, घरातील इडापिडा दूर होऊ दे, आमच्या घरामध्ये जे काही अडचणी आहे ते दूर होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे आणि आपण ते प्रज्वलित करायचं आहे. प्रज्वलित केल्यानंतर 2-3 मिनटं आपल्याला देवघरासमोरच ठेवायचं आहे आणि मग ते पेटवलेलं पूर्ण घरभर आपल्याला ते फिरवून आणायचं आहे. अशाने काय होईल, आपल्या घरातील जे काही नकारात्मकता आहे, जी काही इडापिडा आहे, कोणती वाईट शक्ती आपल्या घरामध्ये असेल ती दूर होण्यासाठी सर्व घर कोपरा न कोपरा आपण हे फिरवून आणायचं आहे. फिरवून आणल्यानंतर परत आपल्याला ते देवासमोरच ठेवायचं आहे. तर घरभर फिरवून आणायचं आहे. आपण ज्यावेळेस हे देवासमोर प्रज्वलित करणार आहोत त्यावेळेस श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आपण ह्या विशेष ज्या तिथीवर आपण कापूरचा जो उपाय करू तो फलदायी ठरतो, खूप शुभ असतो. त्यामुळे आपण विशेष तिथीला कापूरचा देवांना उपाय करायचा आहे, देवघरासमोर उपाय करायचा आहे. त्यानंतर ते प्रज्वलित केलेलं 2-3 मिनटं देवघरासमोर ठेवून नंतर आपल्या सर्व घरभर फिरवायचं आहे. हा उपाय करत असताना आपण काय करायचं आहे, सर्व दरवाजे खिडक्या उघड्या ठेवायच्या आहे आणि आपल्या घरभर फिरवून आणून परत देवासमोर ठेवायचं आहे. ठेवल्यानंतर जोपर्यंत ते जळत आहे तोपर्यंत जळून द्यायचं आहे आणि नंतर दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, जे ते आपले जळलेलं आहे किंवा त्यामध्ये कापूर किंवा पिवळी मोहरी उरलेली आहे ती आपल्याला काय करायचे आहे, हे सर्व एखाद्या झाडाच्या कुंडीमध्ये किंवा एखादा खड्डा बांधून त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे किंवा एखाद्या त्यामध्ये पाणी ओतून आपण ते कुंडीत टाकायचं आहे. तर असंच नक्की उपाय तुम्ही आज संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू जाळा, घरातील प्रत्येक इडापिडा, अडचणी, वाईट शक्ती दूर होईल, घराची, मुलाची, पतीची खूप अशी प्रगती होईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय नक्की करायचा आहे. तर कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.